ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अनन्य भावाने आम्हाला सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत. म्हणून लक्षात ठेवा, ज्या ज्या क्रिया ज्या ज्या वेळी आम्ही करतो ती ती क्रिया करताना तीन गोष्टीचं भान ठेवायचं. पहिली गोष्ट म्हणजे क्रिया करताना आपल्याजवळ किती आहे, 100 असतील तर त्यातले 50 खर्च करा, 50 जवळ ठेवा. 50 खर्च करून जवळ का ठेवायचे? कारण आपला प्रपंचही त्यामध्ये आहे. परंतु कर्जबाजारी होऊन पैसा खर्च करू नका, कर्जबाजारी होऊन विधी करू नका, कर्जबाजारी होऊन कुणाला दाखवण्यासाठी क्रिया करू नका. कारण तुम्ही कुणाला दाखवण्यासाठी क्रिया करालही, पण कर्ज फेडायला तो येणार नाही. येईल का? तुम्ही 10 नाही 20,000 खर्च केले, कुणी म्हणेल छान पंगत झाली, एवढंच, परंतु तुम्हाला गोमट लाभणार नाही. कारण तुम्ही जी क्रिया केली ही कशा करता केली? लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून केली. परंतु होईल काय, लोक चांगलं म्हणतीलही, पण तुम्हाला नंतर कर्ज फेडता फेडता तुम्हाला काय होईल? त्रास होईल. म्हणून सांगितलं की करताना तीन गोष्टीचं भान ठेवायचं. एक, आपल्याजवळ किती आहे. दुसरं, क्रिया करताना त्या ठिकाणी अहंकार नसावा, त्या ठिकाणी मद मत्सर कुणाची असूया नसावी. आणि सगळ्यात गोष्ट महत्वाची, अन्नदान करताना सत्पात्री घडलं पाहिजे.